श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर आधी हे नियम जे आहेत ते नक्की जाणून घ्या. तर बघा, आपण स्वामींची मूर्ती आणतो आणि ती तशीच देवघरात किंवा घरात ठेवावी का, तर अजिबात नाही. काही त्याचे नियम आहेत ते आवर्जून पाळायचे आहे. तर नियम अगदी साधे सोपे आहेत, परंतु ते पाळायचे आहेत. तर ते नियम काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, तर आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा असेलच. परंतु अजूनही काहींच्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो नसेल आणि त्यांना नवीन बघा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती जर आणायची असेल तर स्वामींची मूर्ती किंवा बघा फोटो तुम्ही आणला आणि घरात ठेवला किंवा देवघरात ठेवणार असाल तर हे नियम जे आहे ते आवर्जून पाळायचे आहे. अनेक स्वामी भक्तांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो जे आहे पूजेची ती ठेवलेली दिसते. अशी फोटो फ्रेम किंवा मूर्ती घरात आणताना आवश्यक जे नियम आहेत ते पाळायलाच हवेत. तर बघा, स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी अशी आहे. ती घरात ठेवल्यानं अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवायला येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा ती विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणं खूप गरजेचं आहे. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना कशी करावी तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होतं. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात आवर्जून स्थापन करावी. मात्र जागेचा जर अभाव असेल तर घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल अशी जागा निवडावी. त्यानंतर स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम. बघा, विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून किंवा मठातून ती घ्यावी. मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा बघा गुरुपौर्णिमा आहे, दत्त जयंती असे दिवस जे आहेत ते निवडावेत.
गुरुपुष्यामृत योगावर मूर्ती स्थापना करणे ही योग्य ठरतं. जवळपास यापैकी कोणता शुभ बघा मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी, गुरुवार म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस, तर या वाराला देखील तुम्ही गुरुवारी मूर्तीची स्थापना करण्यास काहीच हरकत नाही. स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते. त्याचबरोबर किंवा ब्राह्मणाला बोलावून मंत्रोपचार करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते. परंतु ब्राह्मण किंवा ते गुरुजी जर मिळत नसतील तर काय करायचं आहे, एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणात बघा ताम्हणात मूर्ती जी आहे ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आणि जेव्हा गुरुजी जर उपलब्ध झाले, ब्राह्मण जर उपलब्ध झाले होतील तेव्हा प्रतिष्ठापना करावी. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामींसाठी गोड नैवेद्यात बघा पदार्थाचा नैवेद्य बनवायला अजिबात विसरू नका. कुठलाही त्यांच्या आवडीचा बनवला तर अतिशय उत्तम, नाही तर जे तुम्हाला शक्य होईल तो परंतु आवर्जून बनवायचा आहे. स्वामींसाठी केलेला प्रसाद जो आहे तो स्वामी महाराजांना तो प्रसाद दाखवायचा आहे. तो प्रसाद कसा दाखवायचा तर बघा, त्यानंतर स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे आणि त्यानंतर हात जोडून प्रार्थना देखील करायची आहे. आणि तो नैवेद्य स्वामी बघा स्वामींसाठी केलेला प्रसादाचा वाटप बघा तुम्हाला घरातील इतर व्यक्तींना देखील द्यायचा आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांची मूर्ती आपण स्थापना केली आपल्या देवघरात, त्यानंतर बघा रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. त्याचबरोबर आपण जे काही घरात बनवल, अगदी चपाती भाजी जे काही तुम्ही बनवाल त्याचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांची प्रार्थना जी आहे ती देखील करायची आहे. बघा, ज्या ज्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्या त्या घरात स्वामींचा आशीर्वाद हा असतोच असतो. बघा, संपूर्ण विश्वासाने श्रद्धेने केलेली कुठलीही सेवा जी आहे ती वाया जात नाही. त्याचप्रमाणे आपल्या स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणली तर तिची प्रतिष्ठापना अगदी नियम पाळून केली तर बघा आपल्या घरात कशाचीच कमी राहणार नाही, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.